तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि फोर बी एच के फ्लॅट्स, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.
आम्ही कारखान्याच्या सगळ्या लोकांकडे जे विद्यमान कोणी जे कोणी कारभारी आहेत त्यांच्याकडे अशी मागणी केली की पंधरा किलो साखर कारखाना संस्था स्थापन झाल्यापासून आतापर्यंत कारखान्याला फक्त पंधराच किलो साखर वाटली जायची, परंतु ही पंधरा किलो साखर दिवाळीला आम्हाला वाढून मिळावी अशा पद्धतीची मागणी केली. सगळ्या सभासदांच्या वतीनं तो रेटा लावून धरल्यामुळे ह्या वर्षी कारखाना प्रशासक आणि कारखान्याच्या संचालक मंडळाने ती साखर तीस किलो देण्याचा निर्णय घेतला. अजून वाटप सुरू झालेलं नाही, पण प्रोसेस चालू आहे असं आम्ही ऐकतोय. सांगायचं तात्पर्य असं आहे की जे कोणी सभासद आता कारखान्याचे सभासद म्हणून ती साखर घ्यायला जाणार आहे, ती साखर त्यांना ती मिळणार आहे. पण त्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी ज्यासाठी खऱ्या अर्थाने इथं आलोय की कारखान्यामध्ये आज जवळजवळ साठ बासष्ट वर्ष झाले या कारखान्याच्या संस्था स्थापन होऊन, कारखाना स्थापन होऊन, ह्या कालखंडामध्ये ज्यांनी कारखान्याच्या ओपनिंगचे शेअर्स घेतले, ज्यांनी कारखाना त्या काळामध्ये स्थापन करण्यासाठी स्वतःचा त्या काळातले जे काही पैसे होते, ती ती जी काही रक्कम होती ती रक्कम त्या काळात आजच्या दृष्टीने फार मोठी रक्कम होती. पण आपल्या प्रपंचाचा कर गाडा ओढत असताना त्या काळातल्या आमच्या वाडवडिलांनी ते शेअर्स आपल्या प्रपंचाच्या एक गोष्टी कमी केल्या, पण कारखान्याचे शेअर्स घेतले, कारण कारखाना उभा राहावा म्हणून. असे असंख्य सभासद आज जिवंत नाही आहेत, लक्षात घ्या. त्या असंख्य सभासदांना त्याचा काहीतरी हजाराच्या पटीत आकडा आहे, चार पाच हजार सभासद असं काहीतरी मी ऐकलंय की पाच हजार सभासदांच्या वारसांना साखर कारखाना कसा साखर देणार आहे, हा माझा पहिला प्रश्न आहे. एक परिपत्रक काढलं कारखान्याच्या संचालक मंडळाने आणि त्या परिपत्रकामध्ये आम्हाला वाचायला मिळाले, तुमच्याकडे ते आलं असेल की मृत सभासदांच्या वारसांनी साखर घ्यायला येताना काय केलं पाहिजे.
त्यांनी असं सांगितलं की स तुमच्या गावच्या ग्रामपंचायतीमध्ये जायचं, ग्रामपंचायतीचं पत्र घ्यायचं, सोसायटीत जायचं, सोसायटीचं पत्र घ्यायचं, कारखान्यावर जायचं, शेअर्स विभागाचं पत्र घ्यायचं आणि मग साखर घेण्यासाठी दोन जामीनदार घ्यायचे आणि ते जामीनदारासह मग साखर घ्यायला जायचं. मित्रांनो, ज्या सभासदांनी त्या कालखंडामध्ये कारखान्याचे शेअर्स घेतले आणि ती सभासद मंडळी आज त्यांच्या वारसाच्या केवळ नोंदी न झाल्यामुळे त्यांच्या वारसांना जर असे चार ठिकाणी हेलपाटे मारून ती तीस किलो साखर घेण्यासाठी जर जावं लागत असेल तर हा त्या सभासदांचा अपमान नाही का? गेल्या अनेक वर्ष आम्ही मागणी करतोय की कारखान्याच्या वारसांच्या सभासदांच्या नोंदी करून घ्या. का नोंदी केल्या जात नाही? आज ही परिस्थिती निर्माण झाली, हजारोच्या पटीत सभासदांच्या वारसांच्याच नोंदी नाही, मृत सभासदांच्या वारसाच्या नोंदी नाही. का बरं त्या वारसाला हा अपमान अपमान वाटणार नाही का? चार ठिकाणी त्याला चार ऑफिसला जायचं आणि मग साखर घ्यायला जायचं. किती देताय तुम्ही साखर? आजच्या बाजारभावाने हजार बाराशे रुपयाच्या साखरीसाठी त्याला चार घरं चार ऑफिसला हिंडायचं, त्यांनी तेवढाच कार्यक्रम सोड करायचा का दिवाळी सोडून? मला एकच यातून आपल्याला सांगायचं आहे की कारखान कारखान्याच्या निवडणुकीसाठी तुमचं संचालक मंडळ, चेअरमनसह सगळीजण दहा दहा पाच पाच वेळेस सभासदांच्या दारात गेले, दारात जायची तयारी केली, निवडणुकीचे चार महिनेच प्रचाराला अगोदर लागले. मग आता त्या सभासदांचा असा अपमान करायचा आहे का? का वारसाच्या नोंदी होऊ नये? केवळ तुमच्या राजकीय अस्तित्वाला धक्का पोचेल म्हणून तुम्ही मंडळींनी जाणीवपूर्वक मृत वारसांच्या सभासदांच्या नोंदी केल्या नाहीत. म्हणजे ज्यांनी कारखान्याच्या संस्थापक संस्थापक शेअर्स घेतले त्या काळातले, त्या वारसांच्या नोंदी तुम्ही करू शकत नाही. अरे कारखान्याच्या उभारणीसाठी ज्या कष्टकरी शेतकऱ्यांनी आपल्या स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन तुमच्या कारखान्याचे शेअर्स घेतले, त्या सभासदांच्या वारसांच्या नोंदी जर तुमच्याच्यानी होत नसेल तर तुम्ही हा कारखाना कोणासाठी चालवता? बरोबर आहे ना? हा कारखाना जर तुम्ही सभासदांच्या हितासाठी चालवत असाल तर आमची तुम्हाला एक नम्र विनंती या निमित्तानं कारखान्याच्या चेअरमन आणि संचालक मंडळाला, हे सगळे नाटके बंद करा आणि त्या मृत सभासदाला साखर तुम्ही जसे मतं मागायला त्यांच्या दारात जाता ना तशी साखर त्यांची घरपोच करा.
माझं असं आव्हान आहे सगळ्या सभासद वारसांच्या सभासदांना, तुम्हाला त्यांनी अजून सभासद केलं नाही, पण तुम्ही वारस म्हणून माझी विनंती आहे, एकही सभासदांनी कारखान्यावर आमची जोपर्यंत वारसाची नोंद होत नाही तोपर्यंत आम्ही साखर घ्यायला जाणार नाही, असा निर्णय या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. आणि ही विनंती मी सभासदांना या ठिकाणी करण्यासाठी आलोय. जोपर्यंत आमच्या वारसांच्या नोंदी फायनल होत नाही आणि आम्हाला शेअर्स विभागाचं सर्टिफिकेट मिळत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या साखर या साखर कारखान्याची आमच्या हक्काची जरी साखर असली तरी ती आम्ही घ्यायला येणार नाही. आमचा अपमान करता का तुम्ही? आमच्या वाडवडिलांनी तुम्ही ह्या कारखान्याचे शेअर्स घेतले, आमचा अपमान. मग मला एक दुसरा प्रश्न विचारायचा आहे, जर सभासदांच्या वारसांच्या नोंदी करण्यासाठी तुम्हाला एवढा जर त्रास होतोय तर सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात गेल्यानंतर याच सभासदांनी विद्यमान चेअरमन तुमच्या ताब्यात हा कारखाना वारसाच हक्काने दिला ना, वारस हक्कानेच दिला ना तुम्हाला, तुमचं काय योगदान आहे कारखान्याच्या उभारणीमध्ये? हजारो कोटी रुपये सभासदांची प्रॉपर्टी वारस हक्काने तुम्हाला मिळाली, याच सभासदांनी तुम्हाला कारखाना ताब्यात दिला ना, आणि त्याच सभासदाला तुम्ही आज हेलपाटे मारायला होता, हे काय चाललंय? आणि म्हणून मी माझ्या सगळ्या सभासद बांधवांना विनंती करणार आहे, जोपर्यंत आम्हाला वारसाच्या नोंदी करून कारखान्याचं सर्टिफिकेट मिळत नाही तोपर्यंत आमचा एकही मृत वारसाचा सभासद कारखान्यावर साखर घ्यायला जाणार नाही, असा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला आहे सगळ्यांनी. तुम्हाला जर द्यायचीच असेल तर ती साखर तुमच्या संचालक मंडळांनी जसं मतं मागायला जाता तशी साखर ती त्या सभासदाच्या घरी पोच करा, त्याच्या सर्टिफिकेटसह सभासद झाल्याच्या सर्टिफिकेटसह पोच करा, तरच ती साखर स्वीकारली जाईल, लक्षात घ्या.
आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर पंचवीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर तीस टक्केपर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर चाळीस टक्के डिस्काउंट, शिवाय आठ हजार रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क अठ्ठ्याण्णव पाचशे सहा शहाण्णव चारशे त्रेसष्ट आणि ब्याण्णव आठशे बेचाळीस सत्तावन्न सहाशे एकोणावीस.